वाढत्या वयोमानानुसार शरीरात बदल होत असतात, त्याकडे दुर्लक्ष चालणार नाही. कधी कधी लघवीला येण्याचे प्रमाण वाढत असेल तर तसेच तहान देखील लागते. अशा स्थितीत युरिन इन्फेक्शन असण्याची शक्यता असते. तसेच इतरही कारणे असू शकतात. मग पाहू आजारांची कोणती कारणे असतात ते. मानवी शरीरात एकदा का व्याधी जडली तर ती सुटणं खूप कठीण होतं. अशा स्थितीत आयुष्यभर त्या व्याधीसह जगावं लागतं. त्यामुळे योग्य वेळीच आजारावर नियंत्रण मिळवणे गरजेचे आहे. शरीरातील काही बदल आपल्याला काही आजारांचे संकेत देत असतात. वारंवार लघवीला येत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तसे असेल तर थायरॉईडचं लक्षण असू शकतं. जर तुम्हाला दिवसभर वारंवार लघवीला येत असेल आणि तितकीच तहानही लागत असेल तर ते मधुमेहाचे संकेत आहे. मधुमेह असल्यास शरीरातील ग्लुकोज व्यवस्थितरित्या प्रोसेस होत नाही. यामुळे किडनी अधिक प्रमाणात मूत्र तयार करते. वारंवार लघवीला येणे ही महिलांमध्ये सामान्य बाब आहे. वारंवार लघवीला येणे आणि मूत्र विसर्जन करताना जळजळ किंवा दुखापत होणं तसेच लघवीला वास येणे हे UTIचे लक्षण असू शकते. याचा योग्य वेळी उपचार केला नाही तर किडनीवर परिणाम होतो. प्रोस्टेट ही पुरुषांच्या प्रजनन संस्थेची एक लहानशी ग्रंथी आहे. ही ग्रंथी मूत्राशयाच्या खाली आणि मूत्रमार्गाभोवती असते. तिचे मुख्य कार्य म्हणजे वीर्यद्रवण एक विशेष घटक तयार करते, तसेच शुक्राणूंचे पोषण देते आणि त्यांची हालचाल सुलभ करते. पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी वाढल्याने मूत्रमार्गावर दबाव येतो आणि वारंवार लघवी होते. विशेषतः रात्री लघवीला प्रमाण जास्त अधिक असते. अशा स्थितीत वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होते. थोडं जरी वाटलं तरी तात्काळ टॉयलेटमध्ये जाणं भाग पडतं. लघवी रोखणे कठीण होते. हे एक न्यूरोलॉजिकल कारणे असू शकतं. लघवी रोखणे कठीण होते. काही औषधांच्या सेवनामुळे वारंवार लघवीला येऊ शकते. तसेच उन्हाळ्यात पाणी पिण्याचे प्रमाण वाढतं, यामुळे वारंवार लघवी होऊ शकते. आपल्या शरीरात ही लक्षणे दिसले तर आपण डॉक्टरांचा अवश्य सल्ला घ्या आणि आपल्या आरोग्याच्या समस्या दूर होण्यास मदत होईल.